आम्ही मागच्या सोळा ते सतरा वर्षापासून विभागीय कार्यालयावर नांदेड विभाग येथे कुठलेही राष्ट्रीय पुरुष जयंती असू द्या, कुठलेही सार्वजनिक काम असू द्या, सर्व संघटना मिळून आम्ही करतो. तर आजचा आहे पंधरा ऑगस्टचा स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम आहे. याच्यामध्ये रक्तदान शिबिर हे आम्ही ठेवलेलं आहे. त्या रक्तदान शिबिरमध्ये पैलवान ग्रुप म्हणून आमचे मेकॅनिक आहेत ताकजुरे, पेंटेवाड, विभूते असे पूर्ण जणांनी एस टी महामंडळाच्या ग्रुपनी मित्रमंडळाला आम्ही एस टी महामंडळातर्फे आम्ही त्यांना विनंती केली पैलवान ग्रुपला की बाबा तुम्ही एस टी महामंडळ रक्तदान शिबिर ठेवा म्हणून त्यांचं पूर्ण मित्रपरिवारांनी येऊन आज शंभर नव्वद ते शंभर जवळपास बाटला झालेल्या आहेत. तर अजून सहा वाजे पण आहे, अजून तीस चाळीस बाटल्या होतील अशी एक अपेक्षा आहे. आणि मी जेवढं कौतुक करावं तेवढं या मित्रमंडळ पैलवान ग्रुपचं मी एस टी महामंडळ त्याचं अभिनंदन करतो. आणि आजच्या कार्यक्रमाला अविनाश कुमारजी एस पी साहेब यांनी आलेले आहेत. आमचे विभाग नियंत्रक वडसकर साहेब यांनी सुद्धा पूर्ण अधिकारी वर्ग आलेला होता. सर्व कार्यक्रम उत्कृष्ट झालेला आहे. त्याबद्दल मी पैलवान ग्रुपचं एस टी महामंडळातर्फे हार्दिक अभिनंदन करतो.
आपण या ठिकाणी स्वातंत्र्य दिनानिमित्त पंधरा ऑगस्ट निमित्त पैलवान ग्रुप प्रतिष्ठान, आदिवासी युवा संघटना तसेच एस टी महामंडळ अंतर्गत रक्तदान शिबिर ठेवण्यात आली आहे. त्या अंतर्गत या ठिकाणी नव्वद ते शंभर या ठिकाणी बॉटल रक्तदान झालेलं आहे आणि यापुढे पण अजून पन्नास बॉटल होतील अशी अपेक्षा आहे. या ठिकाणी नांदेडचे पोलीस अधीक्षक श्री अविनाश कुमार साहेब यांनी येऊन रक्तदान शिबिराचे उद्घाटन केले. तसेच खासदार प्रताप पाटील चिखलीकर, आमदार कल्याणकर यांच्या सग यांच्या हस्ते या ठिकाणी या शिबिराचं उद्घाटन झालं आणि या ठिकाणी रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान हा संदेश जनतेला देण्यात आला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.